मंत्री Dhananjay Munde हे भगवान गडावर मुक्कामी आहेत. Dhananjay Munde हे कालपासून भगवान गडावरच मुक्कामी आहेत. आज सकाळी परळीकडे ते रवाना होणार आहेत. धनंजय मुंडेंवर सध्या वेगवेगळे आरोप होत आहेत. काही दिवसांपूर्वी त्यांनी आपण अभिमन्यू नव्हे तर धनंजय आहोत असं विधान करत कोंडी फोडली होती. या पार्श्वभूमीवर Dhananjay Munde काल त्यांचे ऊर्जास्थान असलेल्या भगवान गडावर मुक्कामी होते आणि आज ते परळीकडे रवाना होणार आहेत. भगवान गडावर त्यांनी नागरिकांशी देखील संवाद साधलेला आहे आणि त्यानंतर आज ते परळीच्या दिशेने रवाना होतील. तर या संदर्भात अधिक बोलूयात, आमचे प्रतिनिधी लैलेश बारगजे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. लैलेश, काल भगवान गडावर Dhananjay Munde हे मुक्कामी होते आणि आज ते परळीच्या दिशेने रवाना होणार आहेत. सध्याचं राजकारण बघता Dhananjay Munde यांच्यावर अनेक आरोप केले जात आहेत आणि मात्र ते एका बाजूला आपण बघितलं तर ते नागरिकांशी संवाद साधण्यामध्ये गुंग असल्याचं दिसतंय.
निश्चितच मागच्या काही दिवसांपासून Dhananjay Munde यांच्या वर जे आरोप होत आहेत त्यामुळे त्यांच्या पुढची अडचण असलेली आपल्याला पाहायला मिळते आणि याच पार्श्वभूमीवर सध्या Dhananjay Munde आपल्या मतदारसंघात असतील किंवा जिल्ह्यामध्ये असेल, मतदारांशी असेल किंवा नागरिकांशी संवाद साधताना पाहायला मिळत आहेत. आठवडाभरापूर्वीच त्यांनी गहिनीनाथ गडावर जाऊन पुण्यतिथीच्या निमित्ताने पूजा केलेली आपण पाहिलेली आहे आणि आज ते भगवान गडावर आलेले आहेत. तसं रात्रीच मुक्कामाला ते भगवान गडावर आलेले आहेत. भगवान बाबाचे जे महंत आहेत Namdev Shahtri यांचं त्यांनी दर्शन घेतलेलं आहे आणि भगवान बाबांचं देखील दर्शन घेतलेलं आहे. आणि आज सकाळी देखील ते या ठिकाणी दर्शन घेणार आहेत. त्यानंतर या ठिकाणी काही वेळ थांबणार आहेत. रात्री मुक्काम आणि सकाळी देखील इथं थांबण्याचा त्यांचा जो हा कार्यक्रम आहे त्यावरून एक लक्षात येते की Dhananjay Munde सध्या नागरिकांशी संवाद साधतायत, वेगवेगळ्या ठिकाणी भेटी देत आहेत. गडावर येण्याचं एक मुख्य कारण सांगितलं जातं त्यांच्याकडूनही कायमच की गडावर आल्यानंतर एक ऊर्जा मिळते, या ठिकाणावरून लढण्याची प्रेरणा मिळते आणि हे जे सध्या त्यांच्यावर सुरू असलेलं संकट आहे ते पाहता त्यांना ऊर्जा मिळवण्यासाठी किंवा प्रेरणा मिळवण्यासाठी ते या ठिकाणी आलेले आहेत असंही आपल्याला म्हणता येईल.
धन्यवाद लैलेश, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.